ॐ गङ्गणपतये नमः. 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 गजानना गजानना पार्वती नंदन गजानना. गजानना गजानना गौरी नंदन गजानना. गजानना गजानना शिवनंदन श्री गजानना. पार्वती नंदन गजानना. गौरी नंदन गजानना. शिवनंदन श्री गजानना. मोरया रे बाप्पा मोरया रे. मोरया रे बाप्पा मोरया रे. मोरया रे बाप्पा मोरया रे.
जय गणेश. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांची विसर्जन मिरवणूक हा संपूर्ण गणेशोत्सवाचा अतिशय उच्चतम असा बिंदू असतो आणि सगळ्या लोकांची उत्कंठा असते, नागरिकांची, गणेश भक्तांची, की लाडक्या गणपती बाप्पांचं दर्शन विसर्जन रथातनं जे विलोभनीय होत असतं त्यासाठी भक्त आतुरलेले असतात. आणि ह्या विसर्जन रथाच्या आरंभाचं काम आज सुरू झालेलं आहे. आणि ह्या रथाची जी संकल्पना आहे ती भगवान शंकर हे गंगेने त्यांना प्रश्न विचारलेला आहे की मला गणेशांचं, भगवान गणेशांचं सर्वोच्च असं गुपित सांगा. आणि भगवान शंकर देवी गंगेला सांगतायत गणेश हृदय. गणेश हृदय स्तोत्र जे आहे, जे मुद्गल पुराणात वर्णन केलेलं आहे, त्याच्यामध्ये 21 गणपती बाप्पांची नावं आहेत आणि त्या नावांचा अर्थ भगवान शंकर गंगेला सांगतायत. आणि हे गणेश हृदय अतिशय गुह्य असं स्तोत्र आहे आणि याच्या स्तवनाने हे गणेशांच्या हृदयामध्ये स्थान मिळतं अशी त्याच्या मागची संकल्पना आहे. आणि हीच संकल्पना घेऊन श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांचा विसर्जन रथ यावर्षी साकारला जाणार आहे. आणि याच्यामध्ये जे काही डिटेलिंग्स आहे या गणपती बाप्पांचे 21 ही जी काय अवतार आहेत त्यांच्या बोधरूपामध्ये त्याचं या ठिकाणी प्रेझेंटेशन केलं जाईल. या रथाचं नाव श्री उमांगमलज रथ असं आहे. उमांगमलज म्हणजे देवी उमेचा म्हणजे पार्वती मातेचा पुत्र असं गणपती बाप्पाचा एक अवतार आहे. त्या अवतारामध्ये पार्वती मातेच्या मळापासून भगवान गणेशांनी अवतार घेतला आणि त्या अवताराचं नाव आहे उमांगमलज. त्यामुळे रथाच्या नावाची जी संकल्पना आहे श्री उमांगमलज रथ अशी करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये जे डिटेलिंग आहेत या रथाचे, हे रथ करणारे जे आपले शिल्पकार आहेत विवेकजी खटावकर, हे आपल्याला याबाबत विस्तृत माहिती देतीलच. आपल्या सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय गणेश.
सन 2024 या वर्षी साजरा होणारा गणेशोत्सव आणि त्या अनुषंगाने अनंत चतुर्दशीच्या दिवशी होणारी विसर्जन मिरवणूक, त्याच्यासाठी होणाऱ्या रथाचं निर्माण आज या इथं सुरुवात कामाची होत आहे. यंदाच्या वर्षीच्या रथाची संकल्पना आहे उमांग मलज नावानी हा रथ साकार होत आहे. याच्यामध्ये 15 फूट बाय 15 फूट आणि उंची साधारण 22 फूट असं ह्या रथाचं स्वरूप असणार आहे. याच्यामध्ये 5 फूट उंचीचा शंकराचा चेहरा, त्याच्यावर गंगेचं मुख, खाली मोठा कळस, तो शेषनागाच्या फण्यावर असलेला 7 टप्प्यांमध्ये आधारित कळस असून त्याला 21 कळस जे गणपतीशी संबंधित 21 नावं जी आलेली आहेत त्याला अनुषंगाने असे ते 21 कळस त्या रथावर असणार आहेत. 8 खांब या रथासाठी बनवले जाणार आहे. हा संपूर्ण रथ लाईट, LED light आणि फोकसमध्ये उजळून निघणार आहे. आणि मला निश्चित सांगता येईल की यंदाच्या वर्षीच्या मिरवणुकीचं ते एक उत्तम आकर्षण असणार आहे. अशा ह्या रथाची निर्मिती माझाच मुलगा विराज खटावकर हा करत आहे, याचाही मला आनंद होत आहे. आणि निश्चितच गणेश भक्तांना हा रथ आवडेल अशी मला खात्री वाटते. धन्यवाद. जय गणेश, जय गणेश, जय गणेश.